MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
एकाची शेअर मार्केट खरेदी व्यवहारात साडेसोळा लाखाने केली फसवणूक. वडगाव परिसरातील घटना. अवधूतवाडी ठाण्यात दोघांवर गुन्हे नोंद. यवतमाळ येथे शेअर मार्केट खरेदी व्यवहारात एका सेवानिवृत्ताची तब्बल साडेसोळा लाखाने फसवणूक करण्यात आली. ही घटना शहरातील वडगाव परिसरातील स्वप्नील नगर येथे उघडकीस आली असून या प्रकरणी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात बुधवारी दोघांवर गुन्हे नोंद करण्यात आले आहे. जयंत पिरामल वयवर्ष चाळीस आणि आदिती शर्मा वयवर्ष अडतीस अशी गुन्हे नोंद करण्यात आलेल्या दोघांची नावे आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील वडगाव परिसरात असलेल्या स्वप्नील नगर येथील सेवानिवृत्त सुनील सराटे वयवर्ष साठ यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तक्रारीनुसार सेवानिवृत्त सुनील सराटे यांनी दिनांक चोवीस एप्रिलला फेसबुकवर एका शेअर मार्केटबाबत जाहिरात पाहिली होती. दरम्यान ती जाहिरात लिंक ओपन करून कागदपत्र जमा केले. त्यानंतर दिनांक पंचवीस एप्रिलला जयंत पिरामल नामक व्यक्तीचा व्हॉट्सअपवर मेसेज आला. यावेळी त्याने सध्याची गुंतवणूक कुठे व कशा प्रकारे करायची या संदर्भात विचारपूस केली. दरम्यान सुनील सराटे यांनी शेअर खरेदी विक्री करण्याचे ट्रेंडिंग सुरू केले. या शेअर मार्केटमध्ये त्यांनी सोळा लाख तीस हजार नऊशे रुपयांची गुंतवणूक केली. त्यामधील चार लाख दहा हजार रुपये विड्रॉलद्वारे परत दिले. मात्र त्यांच्या खात्यात जमा केलेली रक्कम होल्ड केल्याने त्यांना परत मिळाली नाही. त्यामुळे शेअर मार्केटच्या नावाने खरेदी विक्रीच्या व्यवहारात पी एफ एस एल ग्रुपने सोळा लाख तीस हजार नऊशे रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार बुधवारी सेवानिवृत्त सुनील सराटे यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात दिली. त्यावरून पोलिसांनी दोन जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. MAREGAON WARTA जिल्हा प्रतिनिधी जावेद शेख, यवतमाळ.